दख्खनचा राजा केदारनाथ. लाखो आणि कोट्यावधी भाविकांचं कुलदैवत असणाऱ्या केदारनाथची यात्रा नुकतीच पार पडली. या यात्रेसाठी येणाऱ्या ज्या मानाई सासनकाठ्या आहेत त्यापैकी एक प्रथम क्रमांकाची सासनकाठी म्हणजे निनामपाडी सासनकाठी. या सासनकाठीचं खूप महत्त्व आणि प्रस्थ आज आपल्याला वाढलेलं दिसतंय. त्याच्या पाठीमागं या निनामपाडीच्या जे देवसेवक आहेत, जे भाविक आहेत, त्यांनी त्यांची तपश्चर्या म्हणायला पाहिजे. कारण काठी उभा राहिल्यापासून ते वरती ज्योतिबावर काठी येईपर्यंत ते वरतच राहून जी जी ते सेवा करतात याला तोडच नाही. आज त्या काठीचा महाप्रसाद आणि सांगता समारंभ आहे. त्यासाठी आम्ही सर्व पुजारी आज पाडेमध्ये चाललो आहे. तर आपण आज पाडेमध्ये जाऊन त्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. चला तर आपण
ज्योतिबाच्या नावानं चांग.
चांग.
हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, अर डंका तुझा ऐकून निघालो तुझ्या दारी, अर कृपा करी माझ्यावरी, हा केला तू धावर. चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर.
राजा केदारनाथ, त्या केदारनाथ यात्रा काल परवा पार पडली आणि त्या यात्रेमध्ये प्रथम क्रमांकाचा मान असलेल्या निनामपाडी या गावाला मान आहे. त्या गावाला आज आपण येतोय आणि आज काठीचा <clears throat> समारंभ या ठिकाणी होतोय आणि आज या ठिकाणी मोठा समारंभ या ठिकाणी होतोय, पालखी सोहळा होतोय, त्याच्यानंतर महाप्रसाद, भंडारा आणि या सर्व कार्यक्रमाने आज या ठिकाणी पालखीचा सांगता समारंभ होतो काठीचा. त्यासाठी आज आपण आज निनामपाडी या ठिकाणी आलेलो आहे.
चांग भलर ज्योतिबाच्या नावानं चांग भलर.
चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर. हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, डंका तुझा ऐकून निघालो तुझ्या दारी, अरे कृपा करी माझ्यावरी हके.
माहिती पाहिजे का?
माहिती
इथं काय करू, इथं पुढं.
दख्खनचा राजा केदारनाथ यांची यात्रा काल परवा पार पडली आणि यात्रेमध्ये सर्वप्रथम मान ज्या सासनकाठीला आहे त्या पाडेगावमध्ये आज आपण आलेलो आहोत. आणि आज आपण बघतो या ठिकाणी भरपूर यात्रा जमलेली आहे आणि लाखो लोक समुदाय या ठिकाणी गोळा झालेला आहे, तो केवळ नाथभक्त म्हणून. तर या काठीचा इतिहास आणि त्यांची जी नाथभक्ती आहे याला तोडच नाही. एवढे लोक प्रचंड कष्ट आणि श्रद्धा या लोकांची आणि त्याचं फलित म्हणजे ही भरणारी मोठी यात्रा. आज आपण इनाम पाडे या गावात असून आपण त्याच्या मालकाला विचारूया आजचा हा जो कार्यक्रम आहे त्याचं वैशिष्ट्य आणि याचं स्वरूप. बोला.
नमस्कार आम्हाला सर धन्यवाद आपण इथं डोंगरावरून वेळ काढून आमच्या इथं यात्रेला आल्याबद्दल. आता सासनकाठीबद्दल सांगायचं झालं तर आज जवळजवळ 400 वर्षापासून या सासनकाठीची परंपरा इथं चालू आहे. इतिहासकालीन ताम्रपटावर याची नोंद आहे. शाहूकालीन ज्यावेळेस प्लेगची साथ आली होती त्यावेळेस यात्रा बंद ठेवण्याचा निर्णय शाहू महाराजांनी त्या काळात घेतला होता, जेणेकरून प्लेगच्या साथीचा फैलाव होऊ नये. तरीही जीवाची पर्वा न करता पाडळीची लोक त्या काळात डोंगर चढून यात्रेत सहभागी झाली आणि त्यांनी ती यात्रा करून दाखवली. या जीवाची पर्वा न करता घेतलेल्या निर्णयाचा पुरस्कार म्हणून शाहू छत्रपतींनी पाडळी गावाला नंबर 1चा मान दिलेला आहे. आता हा झाला शाहू छत्रपतीचा मान. त्याच्या पलीकडे अर्वाचीन काळात पण ज्यापासून ज्योतिबा देवस्थान अस्तित्वात आहे तेव्हापासून पाडळीची काठी ही ज्योतिबा देवस्थानात जातेच. आता ही इथं आलेली काठी आपण जी बघतोय ती साधारणपणे 3 दिवसाचा प्रवास करून ज्योतिबाची यात्रा पार पाडून इथं आज पायी प्रवास करून इथं निशाण पोचलेला आहे. आता हे निशाण असंच मिरवणुकीने गावात जाईल, रात्रभर गावात छबिना होईल आणि उद्या सकाळी ज्योतिबा मंदिरात निशाण पोचून तिथं टेकेल आणि त्यानंतर आजच्या दिवसाची यात्रा संपेल. पण पुन्हा पाकाळणीपर्यंत रोज सकाळ संध्याकाळ आरती होऊन साधारणपणे 5 दिवस अजून हा उत्सव चालेल. उत्सवात जर सांगायचं झालं तर चैत्र पौर्णिमा पाडव्यापासून हा सासनकाठीचा उत्सव गावात चालू झालेला आहे. यात पाडव्यात शासनाला पोशाख चढवण्यापासून बाहेर काढण्यापासून कार्यक्रम चालू होता. पाडव्यानंतर 10 दिवसांना ज्योतिबाच्या काठीचं ज्योतिबा डोंगराचं प्रस्थान झालं. 3 दिवसाचा प्रवास करून निशाण ज्योतिबावर गेलेला आहे. तिथं 2 दिवस 3 दिवस मुक्काम करून ज्योतिबाची यात्रा पार पाडल्यानंतर आज 3 दिवसाचा प्रवास करून निशाण इथं पुन्हा माघार आलाय. म्हणजे जवळजवळ हा महिना झाला हा चैत्र उत्सव आमच्या गावात साजरा होतो. या महिनाभरात साधारणपणे पूर्णपणे गाव हे शाकाहारी असतं. गावात कोणत्याही प्रकारचा मांसाहार केला जात नाही, इव्हन कुठलीही पशुहत्या गावात केली जात नाही. पूर्णपणे पालन शास्त्रीय मार्गाचे हे गाव हे पूर्णपणे करतंय आणि म्हणूनच जेणेकरून दख्खन राजाने आम्हाला हा मान दिला असं आमच्या गावकऱ्यांची भावना आहे. आज पण आमच्या ह्या सासनकाठीवर बसून देव आमच्या गावात येतो आणि आमच्या सर्व गावाला आशीर्वाद देतो अशी आमची श्रद्धा आहे. आणि इथून पुढे ही अशी चालत ठेवू आम्ही शेकडो वर्ष, अशी मी गावकऱ्यांच्या वतीनं आज तुम्हाला ग्वाही देतो. ज्योतिबाच्या नावानं.
देवा घेऊन मनी भोळा भावर, देवा गोड माझी ही मानून या घे. नाही मोठ मागण नाही कुळी हावर, बापावानी माया तू लेकराला दे. अरे डोई तुझ्या पायावर, मुखी तुझ नावर, चांग भल.
ज्योतिबाच्या नावानं.
चांग भल ज्योतिबाच्या नावानं.